नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी धाबा स्टाईल दही भेंडी मसाला, पण जैन रेसिपी बनवते. कांदा लसूण न वापरता बनवते. पण जर तुम्ही कांदा लसूणचं सेवन करत असाल, कांदा लसूणचा वापर आपण करू शकता. मी इतकी भेंडी घेतलेली आहे, तेवढ्या भेंडीसाठीचं मी प्रमाण आपल्याला रेसिपीमध्ये सांगते. भेंडी कोवळी घ्यावी. मी भेंडी धुवून आणि स्वच्छ कोरडी करून घेतलेली आहे. महत्त्वाचं, भेंडी कोरडी करून घ्यायची, भाजी चिकट होत नाही. हा असा पाट कट करून घ्यायचा आहे. मी थोडे मोठे तुकडे करणार आहे भेंडीचे. एवढ्या भेंडीचे मध्ये मी दोन पीस करते. पहा, असे तुकडे करते आणि मधून एक कट लावते. खराब भेंडी असतील तर आपल्याला समजतील. बाकीची भेंडी चिरून घेते. एवढ्या भेंडीसाठी मी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतले. मी आता ही भेंडी मॅरिनेट करणार आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा धणे पावडर, पाव चमचा जिरे पावडर, चवीपुरतं मीठ. भेंडीची भाजी केल्यानंतर चिकट होते. अर्धा चमचा लिंबाचा रस मिक्स करते. माझं स्वतःचं एक सिक्रेट, एक चमचा बेसन यामध्ये मी ॲड करते. बेसन आणि लिंबाचा रस या रेसिपीमध्ये अवश्य वापरा. एकदा तरी करून पहा अशी ही भाजी घरच्या घरी खूप छान होते. आपण बाहेर हॉटेलमध्ये जाऊन ऑर्डर करून अशा भाज्या नेहमी खातो, पण घरी करून पहा. सगळं साहित्य घरातलंच वापरणार आहे. फक्त पाचच मिनटं याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे, फक्त पाच मिनटं, त्याच्यापेक्षा जास्त नाही. पाच मिनिटं झाकून ठेवते. पॅनमध्ये थोडं तेल ओतते, दोन चमचे. तेल गरम झालं आहे. मॅरिनेट केलेली भेंडी गॅसची फ्लेम लो करून भेंडी तेलावर परतून घ्यायची आहेत.
माझी टीप, ज्यावेळेस आपण भेंडीची भाजी बनवतो त्यावेळेस लिंबाचा रस अवश्य त्यामध्ये घाला. भेंडीची भाजी अजिबात चिकट होणार नाही. ही भेंडी ऐंशी टक्केच आपल्याला शिजवून घ्यायची आहेत आणि पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. पाहूया, पाहू शकता भेंडी अजिबात चिकट झालेली नाही. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. जितकी हवी तितकीच भेंडी शिजलेली आहे. ग्रेव्हीसाठी दोन टमॅटो चिरून घेतले. टमॅटोमधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. मी टमॅटो प्युरी बनवते. ग्रेव्हीसाठी कोथिंबीर, इतकं आलं, लसूणचा वापर आज मी करणार नाही. कोथिंबीर आणि आलं मिक्सरला बारीक वाटून घेते. मी बाउलमध्ये तीन चमचे दही घेतले. दही फेटून घेते. एक चमचा काश्मीरी लाल तिखट. आता ह्या रेसिपीमध्ये मी फक्त काश्मीरी लाल तिखटचा वापर करते, रंग छान येतो म्हणून. पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ. मी मीठ आत्ता ॲड केलं आहे, तुम्ही ग्रेव्हीची क्वांटिटी पाहून ग्रेव्ही बनवताना मीठ ॲड केलं तरीही चालेल. दह्यामध्ये मसाले मिक्स करते. दह्यामध्ये मसाले मिक्स करून तयार. ग्रेव्ही बनवते. चार चमचे तेल. तेल गरम झालं, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, दोन तमालपत्र, एक मसाला वेलची, दोन दालचिनीचे तुकडे, आलं कोथिंबिरीची पेस्ट, टॅमॅटो प्युरी. गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवलेली आहे. तेलामध्ये परतून घेते. कांदा लसूणचा वापर करत असाल तर फोडणीमध्ये कांदा अगदी बारीक चिरून घालायचा आणि कोथिंबीर आणि आलं याची पेस्ट केली त्यामध्ये लसूण वापरायचा पेस्ट करताना.
दोन ते तीन मिनिटं परतून घेते व्यवस्थित. टॅमॅटोची प्युरी फोडणीमध्ये. मी आता गॅसची फ्लेम बंद केली आहे. याचं कारण दही आणि मसाले फेटून घेतलेले आहेत. आपण गरम गरम ग्रेव्हीमध्ये दही आणि मसाले याचं मिश्रण घातलं तर ग्रेव्ही आपली खराब होते. महत्त्वाची टीप आहे. मी गॅसची फ्लेम आता बंद केलेली आहे आणि दह्यामध्ये मिक्स केलेले मसाले सगळे घालते. तुम्ही पहा, खूप महत्त्वाचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मी गॅसची फ्लेम चालू केलेली आहे. किती घट्ट ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही ग्रेव्ही बनवू शकता. मी ह्यावर आता झाकण ठेवते फक्त दोन मिनिटं. पाहूया ग्रेव्ही. ग्रेव्ही उकळलेली आहे. दह्याचा वापर केलेला आहे, जास्त ग्रेव्ही उकळायची नाही. आणि ही आपली भेंडी मिक्स करते. फक्त ग्रेव्हीमध्ये दोन ते तीन मिनटं भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. भेंडी अगोदर शिजवलेली आहेत. झाकण ठेवते. पाहूया, ग्रेव्ही तयार आहे. मी घट्ट ग्रेव्ही बनवलेली आहे. त्यावर कोथिंबीर. भाजी तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये सर्व करते. धाबा स्टाईल दही भेंडी मसाला, कांदा लसूण न वापरता बनवलेली आजची रेसिपी. धाबा स्टाईल दही भेंडी मसालाची रेसिपी आज बनवलेली आहे. थोडं व्हेरिएशन केलेलं आहे. मी स्वतः घरी बनवते त्या पद्धतीने बनवलेली आहे. नक्की आपल्याला आवडेल. world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन रेसिपी आणि छान छान रेसिपी पाहायला मिळतील. नमस्कार.